हम शेर है, शेरों की तरह हंसते, क्योंकि हमारे दिल में छत्रपति हंसते. मावळ आम्ही, वादळ आम्ही, मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतर, ही तर तलवारीशी नांद हे मातीशी, भाकर सरणावरची रोजर खायाची, रयतेचा राजा तो आम्ही होत याच, जिंकत नाही जवरत तवरत झुंजत राहायचं, तुकड तुकड झालं तरी बी कणा कणानं झुंजतो र. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषा र, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषा र, मराठी या मातेची त्याचे आहे आशार, दुश्मनाला धाक देऊ शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देऊ शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर, शिवबाराज शिवबाराज राजार, शिवबाराज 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 राजार. हे हित पाय ठेवण्याआधी विचार नुसता कर बर, हे हित पाय ठेवण्याआधी विचार दोस्ता कर बर. कनकन रुद्र बनला शिवरायांचं आधार, कनकन रुद्र बनला शिवरायांचं आधार. वनवाया कसा कसा तुला झेपल, वनवाया कसा कसा तुला झेपल, हे शंभू शंकराचं नव राजगड गावर, शिवबाराज शिवबाराज राजार, शिवबाराज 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 राजार. जय शिवाजी, जय भवानी.